स्वागत आहे ऑफिसर्स ऑनलाईन अकॅडमी या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मवर. आज आपण वनरक्षक भरतीमधील पुढील प्रश्न पत्रिकेचं जे स्पष्टीकरण आहे त्याचा पुढचा भाग इथे घेतोय. ज्यांनी या आधीचे भाग बघितले नसतील त्यांनी प्लेलिस्टमध्ये जाऊन 7 भाग जे मी घेतलेले आहेत ते बघून घ्या. या ठिकाणी मी व्हिडिओ नंबर 8 या ठिकाणी सुरुवात करते. प्रश्न, वनस्पती प्राणी प्रजातींचं संरक्षण करण्यासाठी डॅश डॅश हा भारतीय संसदेचा अधिनियमित केलेला कायदा आहे. पर्याय बघा, वन्यजीव संरक्षण कायदा 1972, भारतीय वन अधिनियम 1927, वन संवर्धन अधिनियम 1980, वन आश्रित समुदायाची मालकी कायदा 2005. तर बघा, या प्रश्नाचं उत्तर येतंय वन्यजीव संरक्षण कायदा 1972 असं. बघा, वन्यजीवांची अवैध शिकार आणि तस्करी रोखण्यासाठी भारत सरकारनं वन्यजीव भारत संरक्षण कायदा 1972 हा पारित केलेला आहे. वन्यजीव जे आहेत त्यांची जी काही अवैध शिकार आहे आणि जी तस्करी आहे ती रोखण्यासाठी 1972चा वन्यजीव संरक्षण कायदा तयार करण्यात आलेला आहे. तर इथे लक्षात ठेवा. पुढे बघा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्यात प्रसिद्ध मुळांचे साकव म्हणजे लिव्हिंग रूट ब्रिज आढळतात? त्यासाठीचे पर्याय बघा, आसाम, मिझोराम, मेघालय, सिक्कीम. तर बघा, मुळांचं साकव जर बघितलं तर ते पर्याय सी या ठिकाणी मेघालय या ठिकाणी मुळांचे साकव that is living root bridge त्या ठिकाणी आढळतात. बघा, मेघालय हे जे आहे ते भारताच्या ईशान्य भागामध्ये स्थित आहे आणि जर त्याची राजधानी बघितली तर ती शिलाँग आहे. तर इथे लक्षात ठेवा, शिलाँग ही जी आहे ती मेघालयची राजधानी आहे आणि त्याच्या उत्तरेस आणि पूर्वेस जर बघितलं तर आसाम हे जे आहे ते राज्य त्या ठिकाणी येतं. तर हे इथं लक्षात ठेवायचं. नेक्स्ट क्वेश्चन बघा, महात्मा गांधी यांना राष्ट्रपिता म्हणून प्रथम कोणी संबोधित केलेलं होतं? त्यासाठीचं पर्याय बघा, सुभाषचंद्र बोस, रवींद्रनाथ टागोर, बाळ गंगाधर टिळक, जवाहरलाल नेहरू. तर पर्याय ए बघा, सुभाषचंद्र बोस असं या ठिकाणी असं उत्तर येतं. सुभाषचंद्र बोस हे जे आहेत ते भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील नेते आहेत. 6 जुलै 1944 मध्ये सुभाषबाबूंनी प्रत्यक्ष गांधीजींना उद्देशून रेडिओवर एक भाषण केलं होतं आणि त्यात त्यांनी गांधीजींचा उल्लेख राष्ट्रपिता असा त्या ठिकाणी केलेला आहे. तर इथे हे लक्षात ठेवा, राष्ट्रपिता असा त्या ठिकाणी त्यांनी उल्लेख केलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, फ्रेंच भाषा भारतातील कोणत्या केंद्रशासित प्रदेशाची अधिकृत भाषा आहे? पर्याय बघा, गोवा, पुदुच्चेरी, दमन आणि दीव, लक्षद्वीप. तर पुदुच्चेरी असं या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर येतं. फ्रेंच भाषा जी आहे ती पुदुच्चेरी हे जे आहे त्यांची अधिकृत भाषा आहे. बघा, पुदुच्चेरी जे आहे ते एक केंद्रशासित प्रदेश आहे.
आणि जर फ्रेंचमध्ये भाषा जी आहे ती त्या ठिकाणी अधिकृत भाषा म्हणून त्या ठिकाणी वापरली जाते. आणि पुदुचेरीमध्ये जर बघितलं तर त्या ठिकाणी भारतीय आणि फ्रेंच जी संस्कृती आहे तिचं दर्शन त्या ठिकाणी घडतं. तर ही इथे लक्षात ठेवा, फ्रेंच संस्कृतीचं दर्शन त्या ठिकाणी घडत असतं, तर इथे लक्षात ठेवा. पुढे बघा, महाराष्ट्रात 2012मध्ये स्थापन केलेले वन्यजीव अभयारण्य खालीलपैकी कोणते आहे? पर्याय बघा, मयुरेश्वर सुपे, मानसिंग देव, कारंज सोहोळ, उमरेड खारगला. या प्रश्नाचं उत्तर उमरेड खारगला असं या ठिकाणी येतं. 2012मध्ये स्थापन झालेले हे वन्यजीव अभयारण्य आहे. बघा, उमरेड जर बघितलं तर ते भारतामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये नागपूर या जिल्ह्यामध्ये येतं. आणि उमरेड खारगला अभयारण्यामध्ये निवासी प्रजननमध्ये तिथे कोणकोणते प्राणी असतात बघा, वाघ आहे, गवराचे कळप तिथे वास्तव करतं, जंगली कुत्री, मधु बेअरसारखे दुर्मिळ जे प्राणी आहेत त्या ठिकाणी आहेत. पुढे बघा, गुजरातचे राज्य प्राण्याचं नाव काय आहे? त्यासाठीचे पर्याय बघा, एशियाई सिंह, वाघ, हत्ती, जिराफ. एशियाई सिंह असं या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर येतं. गुजरातमध्ये जर बघितलं तर एशियाई सिंह हे जे राज्य प्राणी आहे त्याचं नाव त्या ठिकाणी येतं. बघा, गुजरात जर बघितलं तर ते भारताच्या पश्चिम भागामध्ये येतं, पश्चिम भागामधलं ते एक राज्य आहे. आणि आशियाई सिंहासाठी त्या ठिकाणी गीर अभयारण्य, नाव लक्षात ठेवा, गीर अभयारण्य हे प्रसिद्ध आहे सिंहासाठी. तर हे इथं लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला, याच्यावरती पण प्रश्न विचारलेला आहे. पुढे बघा, भारतातील नीलक्रांतीचे जनक खालीलपैकी कोण आहेत? त्यासाठीचे पर्याय बघा, Hirla Chaudhari, MS Swaminathan, Verghese Kurien, Shalihotra. बघा, हिरला चौधरी असं या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर येईल. यांनी नीलक्रांतीचे जनक ते मानले जातात. नीलक्रांती म्हणजे काय असतं बघा, तर ती जी क्रांती असते ती असते मत्स्य उत्पादनाशी संबंधित असते. तर इथे लक्षात ठेवा, मत्स्य उत्पादनाशी संबंधित नीलक्रांती असते. पुढचा प्रश्न बघा, डॅश डॅश यांना भारताचे जलपुरुष म्हणून ओळखले जाते. पर्याय बघा, MS Swaminathan, Rajendra Singh, GD Agarwal, Rajendra Jaisingh. या प्रश्नाचं उत्तर राजेंद्र सिंह असं या ठिकाणी येईल. बघा, राजेंद्र सिंह जे आहेत ते एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांना मॅक्सन पुरस्कार मिळालेला आहे आणि पाण्याचं नोबेल म्हणून ओळखला जाणारा जो स्टॉकहोम वॉटर प्राईज आहे नोबेल पाण्याचा, तो त्यांना मिळालेला आहे. तर इथे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, कुंडनकुलम परमाणु ऊर्जा प्रकल्प स्थानक कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? त्यासाठीचा पर्याय बघा, आंध्र प्रदेश, तमिळनाडू, कर्नाटक, केरळ. तमिळनाडू असं या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर येईल. कुंडनकुलम परमाणु ऊर्जा प्रकल्प जे स्थानक जे आहे ते तमिळनाडू या राज्यामध्ये स्थित आहे. बघा, हा जो प्रकल्प आहे त्याची सुरुवात झालेली आहे 2002 साली आणि या प्रकल्पामध्ये नेमकं काय आहे तर दोन युनिट्स, त्याच्यामध्ये दोन युनिट्स आहेत आणि त्याची जी क्षमता आहे ती आहे 1000 मेगावॅट. इथे लक्षात ठेवा, तर त्याची 1000 मेगावॅट एवढी त्याची क्षमता आहे. पुढचा प्रश्न बघा, गोव्याची अधिकृत भाषा काय आहे? त्यासाठीचा पर्याय बघा, इंग्रजी, हिंदी, कोकणी, पोर्तुगीज. तर या प्रश्नाचं उत्तर कोकणी असं या ठिकाणी येतं. गोव्याची अधिकृत भाषा जी आहे ती कोकणी अशी आहे. बघा, गोवा जर बघितलं तर क्षेत्रफळाच्या दृष्टीनं भारतामध्ये सर्वात छोटं आणि लोकसंख्येच्या दृष्टीनं त्याचा जो क्रमांक आहे तो चौथा क्रमांक असणारं राज्य ते आहे. तर हे इथं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तसंच बघा, गोव्याची जर राजधानी बघितली तर पणजी ही गोव्याची राजधानी आहे. तर हे इथे तुम्ही लक्षात ठेवाय. आपल्याला वनरक्षक भरतीचे ऑनलाईन टेस्ट पेपर सोडवायचे असतील तर तुम्ही आजच OOA academy play स्टोअरला जाऊन हे ॲप इन्स्टॉल करून घ्या. या ॲपमध्ये तुम्हाला e books, e notes, live classes, online courses, mock test series, digital books library या सर्व काही त्या ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल. तर आजच डाउनलोड करा OOO academy app. त्याच्यामध्ये मोफत ऑनलाईन टेस्ट येतील, video lectures, live classes, PDF notes, latest job updates, अभ्यासक्रम आणि प्रश्नपत्रिका हे सर्व काही तुम्हाला मिळून जाईल. तसेच बघा, जर तुम्ही MPSCची तयारी करत असाल, मेगा भरती ऑनलाईन टेस्टची तयारी करत असाल तर या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल या सर्व या टाईपच्या एक्झाम्स आहेत, त्याचे पेपर्स तुम्हाला त्या ठिकाणी सोडवायला मिळतील. तसेच बघा, जर तुम्ही प्रत्येक विषय बघितले, चालू घडामोडी असेल, CSAT असेल, इंग्रजी व्याकरण जे की मेन्सला असतं, इंग्रजी व्याकरण, गणित या सर्व विषयांचे जे ऑनलाईन पेपर्स आहेत तुम्हाला या ॲपमध्ये मिळून जातील. अतिशय उत्तम असं हे ॲप आहे. तर हे ॲप तुम्ही आजच प्ले स्टोअरला जाऊन डाउनलोड करून घ्या. OOA academy app असं नाव तुम्ही त्या ठिकाणी टाकलं तर ते तुम्हाला प्ले स्टोअरला भेटून जाईल. तर जास्तीत जास्त लोकांनी हे ॲप त्या ठिकाणी डाउनलोड करून घ्या.
बघा, या ॲपचं जे स्ट्रक्चर आहे ते तुम्हाला इथं दिसत असेल. सर्वात पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं, हे ॲप डाउनलोड करण्यासाठी प्ले स्टोअरला जायचं आहे, नंतर OA academy असं सर्च करायचं आहे, नंतर इन्स्टॉल करायचं आहे. त्यात जाऊन तुम्ही रजिस्टर करा, त्यानंतर टेस्ट सोडवा आणि त्याच्यामध्ये व्हिडिओ पण तुम्ही बघू शकताय. बघा, आता जे ॲप बघितलं आपण त्या ॲपमध्ये आम्ही वनरक्षकसाठी ह्या टेस्ट ॲपमध्ये वनरक्षक भरतीसाठी ऑनलाईन टेस्ट सिरीज आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे. बघा, याच्यामध्ये 25 टेस्ट आहेत, त्या 250 रुपयाला आहेत आणि त्या प्रत्येक टेस्टमध्ये 100 प्रश्न, जे की एक्झाममध्ये जो पॅटर्न आहे तसा त्या ठिकाणी विचारलेला आहे. बघा, अत्यंत स्वस्त दरामध्ये ही टेस्ट आहे. प्रत्येक टेस्ट तुम्हाला फक्त 10 रुपयाला त्या ठिकाणी भेटणार आहे. तर अशा 25 टेस्ट तुम्हाला तिथे मिळतील. तर ज्या मुलांना त्या टेस्ट हव्या असतील, ज्यांना सराव करायचा आहे, ज्यांचा अभ्यास पूर्ण झालेला आहे किंवा ज्यांना असं वाटतं की माझा अभ्यास कितपत झाला, माझा किती स्कोअर होता आहे, तर त्यांनी हे ॲप इन्स्टॉल करा आणि ही जी टेस्ट आहे ती विकत घ्या. तसेच बघा, वनरक्षक भरती जी आहे त्याच्यासाठी स्पेशल OA अकॅडमीमध्ये तुम्हाला ऑनलाईन टेस्ट सिरीज दिलेले आहेत. तुम्हाला OA हा कोड जो आहे तो इथून स्कॅन करायचा आहे किंवा प्ले स्टोअरवर जाऊन OA academy हे ॲप जे आहे ते तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. बघा, ही जी टेस्ट सिरीज आहे वनरक्षकाची त्याचे काही वैशिष्ट्ये आहेत ती मी तुम्हाला इथे सांगते. बघा, या टेस्ट ॲपमध्ये कसं आहे, ह्याच्यामध्ये ॲपमध्येच तुम्हाला टेस्ट सोडवता येणार आहे आणि प्रत्येक वेळेस एक्झाम जी ऑनलाईन एक्झाम होईल तुमची त्यासाठी तुम्हाला एक पॅनल असेल जे की तुम्हाला त्या ठिकाणी त्याचे प्रश्नांचं जे उत्तराचं स्पष्टीकरण आहे ते सांगेल. ऑफलाईन PDF ज्या आहेत त्या प्रश्नपत्रिका त्या ठिकाणी OMR sheet त्या ठिकाणी तुम्हाला मिळेल. तसेच बघा, ऑफलाईन PDF उत्तरपत्रिका ह्या विश्लेषणासह तुम्हाला मिळणार आहेत. ऑनलाईन टेस्ट जे आहेत त्या तुम्हाला वर्षभर म्हणजे 12 महिने त्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध असणार आहेत. आणि ऑनलाईन टेस्ट जी आहे ती तुम्ही एकदा विकत घेतली तर ती तुम्ही कितीही वेळा त्या ठिकाणी सोडवू शकता. तसेच बघा, आपण आणखीन पण पॅकेजेस आहेत ते बघूया. बघा, 150 रुपयाचं जर पॅकेज घेतलं तुम्ही तर त्यात तुम्हाला 12 टेस्ट मिळतील. त्याच्यामध्ये तुम्हाला 8 फुल टेस्ट मिळणार आहेत आणि 4 विषयानुसार त्या ठिकाणी टेस्ट असणार आहेत. 250 रुपयाला त्या ठिकाणी 25 टेस्ट असतील, त्या ठिकाणी 17 फुल टेस्ट तुम्हाला मिळणार आहेत आणि 8 विषयानुसारच्या टेस्ट तुम्हाला तिथे भेटणार आहेत. अतिशय माफक अशी फीस त्या ठिकाणी आहे टेस्टसाठी. बघा, पुढे 300 रुपयाला तुम्हाला 50 टेस्ट मिळतील, 28 फुल टेस्ट त्यामध्ये असणार आहेत आणि 12 विषयानुसार जर टेस्ट आहेत तर त्या ठिकाणी तुम्हाला अवेलेबल असतील. नेक्स्ट बघा, 500 रुपयाला 100 टेस्ट तुम्हाला मिळतील, त्या ठिकाणी तुम्हाला 80 फुल टेस्ट मिळतील आणि 20 विषयानुसारच्या टेस्ट आहेत त्या ठिकाणी तुम्हाला अवेलेबल असणार आहेत. बघा, 100 टेस्ट जे विकत घेणार आहेत 500 रुपयाची 100 टेस्ट, त्यांना वनरक्षक भरतीमध्ये ई बुक जे आहेत तर त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे, जे की तुम्हाला वाचण्यासाठी बेनिफिट असेल.
तर तसेच बघा, जर तुम्हाला काही क्वेरीज असतील, तुमच्या काही अडचणी असतील तर या इथे कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, हा नंबर नोट डाऊन करून घ्या. याच्यावर तुम्ही संपर्क केला तर तुम्ही तुमच्या अडचणींचं जे काही निवारण आहे ते आम्ही नक्कीच करू. तसेच बघा, जर तुम्हाला पेमेंट करायचं असेल तर तुम्ही ऑनलाईन पेमेंट त्या ठिकाणी करू शकता. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, गुगल पे किंवा फोनपे जर तुमच्याकडे असेल तर त्याच्यावरूनही तुम्हाला टेस्ट ज्या आहेत त्या विकत घेता येतील. तर आजच OOacademy हे जे ॲप आहे ते इन्स्टॉल करा. त्याच्यामध्ये वनरक्षक भरती तसेच इतर स्पर्धा परीक्षा MPSC ऑनलाईनच्या ज्या टेस्ट आहेत त्याही तुम्ही तिथं सोडवू शकताय. तसेच इतर जे व्हिडिओ लेक्चर्स आहेत ते पण त्या ठिकाणी तुम्हाला मिळून जातील. तर आजच ॲप डाउनलोड करा, टेस्ट विकत घ्या आणि तुमचा टेस्ट सोडवा आणि तुमचा स्कोअर किती येतो आहे ते त्या ठिकाणी चेक करा.
ऑफिसर्स ऑनलाईन अकॅडमीला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज त्या ठिकाणी सबस्क्राईब करा. तसेच नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून आमचे न्यू अपडेट्स व्हिडिओ जेव्हा येतील तेव्हा त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला भेटतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच त्याला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्समध्ये त्याला शेअर करा. तुमच्या जर काही सूचना असतील तर त्या ठिकाणी कमेंट करा. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. Thanks for watching.